नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, जुन्या पेन्शनवर एकीकृत निवृत्तीवेतन योजनेचा जो पर्याय आहे तो किती फायद्याचा आहे बघूया या व्हिडिओमध्ये. केंद्रीय आणि राज्यातील शासकीय सेवेतील कर्मचारी जुनी निवृत्तीवेतन पूर्ववत सुरू करण्याची मागणी करीत असताना केंद्र सरकारने एकीकृत निवृत्तीवेतन योजना आणण्याचा निर्णय घेतला. यापूर्वी केंद्राने राष्ट्रीय पेन्शन योजना लागू केली आहे. त्याला विरोध झाल्यानंतर आता नवीन योजनेचा पर्याय कर्मचाऱ्यांसमोर ठेवण्यात आला आहे. एकीकृत निवृत्तीवेतन योजना काय आहे हे सविस्तर बघूया. एकीकृत निवृत्तीवेतन योजनेत म्हणजेच UPS ही कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीवेतन योजना निश्चित केली आहे. एखाद्या कर्मचाऱ्याने किमान 25 वर्ष काम केले असेल तर निवृत्तीपूर्वीच्या नोकरीच्या शेवटच्या 12 महिन्याच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम निवृत्तीवेतन म्हणून दिले जाईल. जर एखाद्या निवृत्त कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला मृत्यूपर्यंत मिळालेल्या निवृत्तीवेतनापैकी 60% रक्कम मिळेल. एखाद्या कर्मचाऱ्याने 10 वर्षानंतर नोकरी सोडल्यास त्याला 10,000 रुपये निवृत्तीवेतन दिले जाईल. कर्मचाऱ्यांना यापूर्वी सुरू झालेल्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना म्हणजेच NPS किंवा UPS यांपैकी एक पर्याय निवडावा लागेल. निवृत्तीवेतनात सध्या कर्मचाऱ्यांचा 10% वाटा आहे तर केंद्र सरकारचा 14% हिस्सा आहे. आता UPSमध्ये केंद्र सरकारचा 18% हिस्सा असेल. या योजनेमध्ये कर्मचाऱ्यांचे वेतन कपात केले जाणार नाही. ही योजना 1 एप्रिल 2025 पासून लागू होणार आहे. आता बघूया की राष्ट्रीय पेन्शन योजनेला विरोध का आहे. 1 एप्रिल 2004 पासून राष्ट्रीय पेन्शन योजना म्हणजे NPS लागू करण्यात आली. NPSनुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारातून 10% रक्कम कपात केली जाते. या निवृत्तीवेतन योजनेत निवृत्तीनंतर नेमके किती निवृत्तीवेतन मिळणार याची रक्कम निश्चित नसते. जुन्या निवृत्तीवेतन योजनेत निवृत्त कर्मचाऱ्यांचे वेतन हे सरकारी तिजोरीतून केले जात होते, तर NPS योजनेमध्ये ते शेअर बाजारावर अवलंबून आहे. NPSमध्ये 6 महिन्यांनी मिळणाऱ्या महागाई भत्त्याची तरतूद नाही. या कारणांमुळे सरकारी कर्मचारी NPS नको तर जुनी निवृत्ती वेतन योजना हवी अशी मागणी करीत आहेत. आता बघा की जुनी पेन्शन योजना काय आहे. जुनी पेन्शन योजना अंतर्गत 2004च्या आधी सरकारी नोकरीत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना एका निश्चित वेतनाचं निवृत्ती वेतन देण्यात येत होतं. हे वेतन कर्मचाऱ्यांचा निवृत्त होत असताना पगार किती होता त्यावर अवलंबून होते. या योजनेनुसार निवृत्त झालेल्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्या व्यक्तीच्या कुटुंबालाही हे निवृत्तीवेतन मिळत होते. मात्र या योजनेत फेरबदल करण्यात आले आणि 1 एप्रिल 2004 पासून राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना सुरू करण्यात आली.
आता जुन्या पेन्शन योजनेचे फायदे काय होते बघा. जुन्या पेन्शन योजनेनुसार निवृत्तीच्या वेळी कर्मचाऱ्यांचा जितका पगार होता त्याचा निम्मा पगार त्या कर्मचाऱ्याला पेन्शन म्हणून मिळत होता. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीचा सरकारी नोकरीतून निवृत्त होतानाचा जो पगार आहे 1 लाख रुपये आहे, तर त्याचे निवृत्तीनंतरचे जे वेतन आहे हे 50,000 रुपये इतके होते. निवृत्त कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबालाही पेन्शन दिले जात होते. या योजनेमधून कुठल्याही प्रकारची कपात केली जात नव्हती. कर्मचारी निवृत्त झाल्यावर त्याला वैद्यकीय खर्च आणि भत्ता आदी सुविधा दिली जात होती. या योजनेच्या अंतर्गत कर्मचाऱ्याला 20 लाख रुपयापर्यंतची ग्रॅज्युएटी दिली जात होती. आता बघा की जुन्या आणि एकीकृत निवृत्तीवेतन योजनेमधला फरक काय आहे. जुन्या पेन्शन योजनेनुसार निवृत्तीच्या वेळी कर्मचाऱ्यांचा जितका पगार होता त्याच्या निम्मा पगार त्या कर्मचाऱ्याला निवृत्त वेतन म्हणून मिळत होता. तर एकीकृत निवृत्तीवेतन योजनेत निवृत्तीपूर्वीच्या नोकरीच्या शेवटच्या 12 महिन्याच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम निवृत्तीवेतन म्हणून दिले जाईल. जुन्या योजनेनुसार निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबालाही निवृत्तीवेतन दिले जात होते. या पेन्शनमधून कुठल्याही प्रकारची कपात केली जात नाही. एकीकृत योजनेनुसार एखाद्या निवृत्त वेतनधारकाचा मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला कर्मचाऱ्यांच्या मृत्यूपर्यंत मिळालेल्या निवृत्त वेतनापैकी 60% रक्कम मिळेल. जुन्या पेन्शन योजनेनुसार कर्मचारी निवृत्त झाल्यावरही त्या कर्मचाऱ्याला वैद्यकीय भत्ता आणि मेडिकल बिल जे आहे ते त्याची सुविधा होती. या योजनेच्या अंतर्गत कर्मचाऱ्याला 20 लाख रुपयापर्यंत ग्रॅज्युएटीसुद्धा दिली जात होती. एकीकृतमध्ये या बाबींचा समावेश नाही. आता बघा की UPSमुळे कर्मचारी समाधानी होतील का? UPSमध्ये आणि NPSमधील काही त्रुटी दूर करण्याचा प्रयत्न केंद्र सरकारने जरूर केला, परंतु अजूनही वेतन निश्चितीचा कालावधी आणि दर 6 महिन्याला मिळणारा महागाई भत्ता किंवा ग्रॅज्युएटी असेल, वैद्यकीय सुविधा असतील, भत्ते असतील, तसेच निवृत्त वेतनधारकांच्या मृत्यू पश्चात कुटुंबाला मिळणाऱ्या पेन्शनमध्ये कपात करण्याच्या मुद्द्यावर काही कर्मचारी संघटनांचा आक्षेप आहे. त्यामुळे केंद्र सरकारने जुन्या निवृत्ती वेतनाला छेद देण्यासाठी सुधारित योजना आणली तरी अनेक प्रश्न कायम असल्याने आगामी काळामध्ये कर्मचारी संघटनांचे समाधान सरकार कसे करेल हे बघावे लागेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.